नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलेली मी शेतामध्ये आणि बघा इकडे मी शेतामध्ये येऊन मिरचीला पाणी लावलं होतं. अगोदर मोकळं पाणी सोडलं होतं, पण पाऊस होता मागे आणि ज्या आम्ही जे मिरची वखरलेली होती ते स सारखी जमीन होऊन गेलेली होती, त्याच्यामुळे आता ते पाणी कुठे कुठे जात होतं. तर आता आम्ही दोघंजणी म्हणजे दिनेश आणि मी आलेली होती सोबत. मग दिनेश मग दिनेशने सांगितलं की आई आपण पावडीने छान असं सवारून घेऊ, अगोदर छान असे लांगे तयार करून घेऊ मिरचीला आणि नंतरच पाणी सोडू. मग मी आता बंद केली मोटर. बघू शकता मी कुठे कुठेच पाणी गेलेलं आहे सगळं, एकसारखं फापटीत पाणी गेलेलंच नाही रांगेत. तर बघा इकडे आता आम्ही सवारलेली अशी लांगी सवारून घेतलेली आहे पावडीच्या साह्याने. आणि तिकडे बघा तिकडे दिनेश पण तयार करतोय मस्त मिरचीला अशी भर देतोय. पूर्ण मध्ये जी रांगेत जी माती होती ती पूर्ण मिरचीला लावून दिलेली आहे आजूबाजूला, छान असं वखरल्यासारखं करून घेतलेलं आहे मस्त. आणि मिरची पण खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि मिरची मी खूप लेट लावलेली होती तरी पण छान आहे मस्त. आणि तिला आता फूल लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही. कुठे कुठे तर मस्त बारीक मिरचीसुद्धा लागलेली आहे. तर अशा प्रकारे आता आम्ही छान असं मिरचीला भर करून घेतलेली आहे, व्यवस्थित लांगी तयार करून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवते बघा मी अशा प्रकारे पूर्ण भर करून घेतलेली आहे मस्त उंच. आणि क्वालिटी पण खूप छान आहे मिरचीला. तर बघा पुढे पुढच्या झाडाला छान अशी मिरचीसुद्धा लागलेली आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते, खूप छान मिरची आहे, लांब सडक मिरची आहे मस्त. तर अशा प्रकारचं आज नियोजन होतं शेतामध्ये आल्यावर. तर सगळं काम आज दिनेशने केलेलं आहे, पूर्ण अशी माती ओढून पूर्ण भर करून घेतलेली आहे. आणि आता याला मस्त पाणी सोडायचं आहे. भरपूर दिवसापासून चालू होतं, आठ दहा दिवसापासून की आता पाणी सोडायचं आहे, मिरचीला पाणी सोडायचं आहे, पण काही ना काही अडचण येत होती आणि एकटी यायला पण भीती वाटत होती, कारण मक्का खूप मोठी मोठी होती. मग आज दिनेश माझ्यासोबत आला आणि दिनेशने सगळं नियोजन असं केलेलं आहे आज मस्त. तर बघा किती छान वातावरण पण मस्त आणि आज ऊन पण भरपूर होतं, सगळं उन्हातच केलं हे काम दिनेशने.
आणि आमच्या शेताकडे वातावरण थोडंसं वेगळंच होतं यावर्षी, कारण आमच्याकडे पण बिबट्याचं वातावरण आहे, वाघ आलेला आहे असं सांगतायत आमच्या शेताकडे. तर यायला पण भीती वाटत होती एकटी. तर आमच्या आजूबाजूला शिवारात आज आलेले होते भरपूर जणी, मग आम्ही पण आलो, दिनेश आणि मी सोबत आली. आणि आज आम्ही असं मिरचीचं नियोजन केलं आहे दोघं मिळून. आता छान तयार झालेलं आहे. आता याला पण मस्त मोकळं पाणी सोडायचं आहे आता मिरचीला. तर बघा दिनेशने मोटर चालू करून आता पाणी लावलेलं आहे मिरचीला मस्त. तर अशा प्रकारे आजचं नियोजन होतं आमचं. थोडासा वेळ लागलाच. आणि ऊन बघू शकता तुम्ही किती ऊन आहे, कडक ऊन होतं आज. आणि वातावरणही मस्त सुंदर होतं. तर आज छोटासा व्हिडिओ होता, काही जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवला मी, छोटासाच बनवला. आणि थोडीशी भीती वाटत होती बिबट्याची, कारण आमच्या चाळीसगाव तालुक्यात बिबट्याचं वातावरण आहे आता तयार झालेलं. तर अशा प्रकारे दिनेशने छान मस्त पाणी सोडलेले मिरचीला. आता मिरची भरली की आता आम्ही घरी जाऊ आता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओला आपण लवकरच भेटू. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमचं आजचं मिरचीचं नियोजन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.